आज आपल्याला तयार करायचे एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अशी पांढरी शुभ्र इडली. हिवाळ्यामध्ये आपले जे पीठ आहे ते व्यवस्थित असं फुलत नाही आणि त्यापासून तयार होणारी जी इडली आहे ती देखील व्यवस्थित अशी फुलत नाही. घशामध्ये खाताना अटकल्यासारखी वाटते. त्याकरिता आपल्याला तांदूळ भिजू घालताना यामध्ये एक पदार्थ टाकायचा आहे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती एकदम छान पांढरी शुभ्र तयार होईल आणि छान मऊ लुसलुशीत देखील तयार होते. घशामध्ये खाताना अजिबात अटकणार नाही. त्यासाठी आपल्याला या सोप्या पद्धतीने हे डाळ आणि तांदूळ भिजू घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली जी इडली आहे ती एकदम मऊ आणि लुसलुशीत अशी तयार होईल. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला या ठिकाणी भिजू घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण एक वाटी सेट करून घ्यायची आहे किंवा एखादा ग्लास घ्यायचा आहे. आता या ठिकाणी ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला डाळ देखील मोजून घ्यायची आहे. तीन वाटे आपल्याला या ठिकाणी मोजून तांदूळ घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे आपले जे पीठ आहे ते एकदम छान असं फुलतं, त्यामुळे आपण या ठिकाणी अर्धा चमचा यामध्ये मेथीदाणे घातलेले आहेत. तर या ठिकाणी आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी डाळ देखील मोजून घेत आहे. आता आपल्याला या ठिकाणी तांदूळ आणि डाळ छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला हाताने व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पण डाळ आपल्याला हलक्या हाताने चोळून घ्यायची आहे आणि एकदाच धुवून घ्यायची आहे. तांदूळ मी या ठिकाणी छान चोळून धुतलेला आहे. डाळ मात्र मी हलक्या हाताने चोळून धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ पूर्णपणे व्यवस्थित असे पाण्यामध्ये बुडले पाहिजे एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाच ते सहा तास आपल्याला हे डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी साईडला ठेवायचे आहे. यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. सहा घंटे आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता सहा घंट्यानंतर तुम्ही बघू शकता की डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत. डाळ आणि तांदूळ बारीक करताना आपल्याला डाळीमधील जे पाणी आहे ते वापरायचं आहे. तांदळामधील जे पाणी आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाही आहे. तांदळामधील पाणी मी टाकून दिलेलं आहे. डाळीमधील जे पाणी आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. गरज पडल्यास तुम्ही दुसरं चांगलं पाणी देखील या ठिकाणी वापरू शकता. मिक्सरला आपल्याला डाळ आणि तांदूळ छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरचा मी या ठिकाणी मोठा जार घेतलेला आहे. यामध्ये मी सुरुवातीला तांदूळ बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. डाळीमधील थोडंसं पाणी मी टाकून घेतलेलं आहे तांदळामध्ये. तांदूळ आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे, जेवढं शक्य होईल तेवढे आपल्याला हे तांदूळ बारीक करायचे आहेत. तर तांदूळ मी या ठिकाणी छान बारीक असे वाटून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. राहिलेले जे डाळ आणि तांदूळ आहेत ते देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकून आपण राहिलेले तांदूळ देखील या ठिकाणी बारीक करून घेतलेले आहेत. वाटून घेतलेली जी डाळ आणि तांदूळ आहेत ते आपण एकाच मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे ते भांडं थोडंसं मोठ्या आकाराचं घ्या, म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपलं जे पीठ आहे ते फुलल्यानंतर डबल होतं, ओतू जातं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी भांडं थोडंसं मोठं घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, फक्त आपल्याला हाताने मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. तर एक चार ते पाच मिनिट आपल्याला मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं फेटून घेतल्यामुळे आपली जी इडली आहे ती एकदम छान हलकी फुलकी तयार होते, जाळीदार होते आणि खाताना घशामध्ये अटकत देखील नाही. चार ते पाच मिनिट मी मिश्रण छान असं फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चमच्याने देखील हे मिश्रण फेटून घेऊ शकता. हातानेच आपण हे मिश्रण चार ते पाच मिनिट छान असं फेटून घेतलेलं आहे. पहिल्यापेक्षा आपलं जे मिश्रण आहे ते एकदम छान हलकं झालेलं आहे. पातेल्याला साईडला जे पीठ लागलेलं आहे ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. एखादा ओला कपडा करून घेऊन तुम्ही पातेल्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं पुसून क्लीन करून घ्या. त्यामुळे आपले जे पीठ आहे ते फुलण्यासाठी व्यवस्थित अशी मदत होते. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे भांडं साईडला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते छान फुललेलं आहे. थंडी चालू असताना देखील आपलं जे पीठ आहे ते एकदम छान असं फुललेलं आहे. छान यामध्ये जाळी पडलेली आहे. तुम्ही कुठल्या भागामध्ये राहतात त्यावरती देखील हे पीठ फुलण्याची प्रोसेस होत असते. तर मस्त असं आपलं हे पीठ फुललेलं आहे, छान जाळीदार झालेलं आहे. फुलून आपले जे पीठ आहे ते डबल झालेलं आहे. आता पीठ आपल्याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढ्या पिठाची तुम्हाला इडली तयार करायची आहे तेवढं पीठ तुम्ही एका भांड्यामध्ये साईडला काढून घ्या. अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण मी या ठिकाणी वापरणार आहे, त्यामुळे मी सर्व मिश्रणामध्ये या ठिकाणी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणापासून तुम्ही इडली तयार करू शकता, डोसा तयार करू शकता, उत्तप्पा तयार करू शकता. एका मिश्रणापासून तुम्ही अनेक पदार्थ तयार करू शकता. या मिश्रणापासून तुम्हाला दोन ते तीन दिवस नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ तयार करता येतील. तर या ठिकाणी आता आपल्याला इडल्या तयार करून घ्यायच्या आहेत. इडली पात्राची मी या ठिकाणी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटच्या प्रत्येक वाटीला आपण या ठिकाणी तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला पूर्ण वाटी भरून टाकायचं नाही, कारण इडली आपली फुलून डबल होते, त्यामुळे आपल्याला इडली फुलण्यासाठी यामध्ये थोडीशी जागा देखील ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इडलीच्या या वाट्यामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. इडली पात्रामध्ये मी दीड ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. त्या भांड्यामध्ये आता आपल्याला या प्लेट ठेवून घ्यायच्या आहेत आणि पंधरा मिनिट आपल्याला झाकण ठेवून इडली छान अशी वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर आपली जी इडली आहे ती एकदम परफेक्ट अशी शिजल्या जाते. तर मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि पंधरा मिनिट आपण याला छान असं वाफवून घेऊया. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही इडल्या छान अशा फुललेल्या आहेत, आकारापेक्षा डबल झालेल्या आहेत, पांढरं शुभ्र झालेल्या आहेत. इडली पात्रामधून आपल्याला या प्लेट बाहेर काढायच्या आहेत आणि थंड होऊ द्यायच्या आहेत. यावरती तुम्ही थंड पाण्याचा शिंतोडा मारून या इडल्या काढून घेऊ शकता किंवा तुम्ही या इडल्या हलक्याशा थंड होऊ द्या, त्यानंतरच या इडल्या काढून घ्या. इडली जर गरम असताना काढायला गेलं तर आपल्या इडल्या तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला या प्लेटला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर इडली पात्रातील प्लेट मी बाहेर काढून घेतलेले आहेत आणि थंड करून घेतलेले आहेत. एका चमच्याच्या मदतीने आपल्याला या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या मदतीने आपण इडल्या काढून घेतलेल्या आहेत. अजिबात जराही मिश्रण प्लेटला चिटकलेलं नाहीये. एकदम छान मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आपली ही इडली तयार झालेली आहे आणि प्लेटमधून सहजच निघत आहे.
तर बघू शकता तुम्ही कितीही दाबली तर इडली त्याचा आकार परत घेत आहे. एकदम हेल्दी, पौष्टिक आणि पोटभरीचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर यासोबत तुम्ही ओला नारळ आणि शेंगदाण्याची चटणी तयार करू शकता किंवा सांबारसोबत देखील तुम्ही या इडल्या खाऊ शकता. एकदम मस्त अशा आपल्या जाळीदार मऊ लुसलुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत. रंग देखील एकदम छान पांढरा शुभ्र असा आलेला आहे. तर इडली बघू शकता तुम्ही किती मस्त मऊ झालेली आहे. एक इडली मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता मस्त जाळी पडलेली आहे, एकदम जाळीदार मऊ अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. खाताना अजिबात घशामध्ये अटकणार नाही. एकदम मस्त अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.